मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur विभागातील विविध राजकीय पक्ष आणि संघटनांच्या पंधरा ते सोळा कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि माजी नगरसेविकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार सौ सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे सातपूर भागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला या प्रवेश सोहळ्यामुळे मोठा धक्का बसला आहे. हा घाऊक प्रवेश सोहळा पंचवटीमध्ये संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्री समाधान देवरे, माजी महापौर दशरथप्पा पाटील यांचे चिरंजीव प्रेम दशरथ पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, श्री इंदभान सांगळे, प्रभाग क्रमांक नऊमधून दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेतर्फे उमेदवारी करणाऱ्या सौ सविता करण गायकर, सागर उर्फ बाळा जारे, अशोकनगरचे सामाजिक कार्यकर्ते शरद उर्फ श्रावण शिंदे, खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष श्री राजू पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, आनंदोलीतील काँग्रेसच्या माजी नगरसेविका सौ उषाताई बेनकुळी, हिराबन चुंचाळे येथील सामाजिक कार्यकर्ते रामदास मेदगे, बहुजन समाज पक्षाच्या माजी नगरसेविका सौ ज्योती शिंदे, श्री बजरंग शिंदे आदींनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. हा घाऊक पद्धतीचा प्रवेश सोहळा पंचवटीमध्ये संपन्न झाला. शिवसेनेचे माजी महापौर दशरथप्पा पाटील यांचे चिरंजीव प्रेम दशरथ पाटील यांनी यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तर दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपतर्फे उमेदवारी केलेल्या नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे म- पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यांनी पुन्हा घरवापसी करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने बाजी मारल्यामुळे आता आपले काही खरे नाही अशी भावना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इतर कार्यकर्त्यांमध्ये झाल्यामुळे सर्वजण आता भारतीय जनता पक्षाच्या पंखाखाली गेले आहेत. विशेष म्हणजे या प्रवेश सोहळ्यानिमित्त अशोकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते श्री शरद उर्फ श्रावण शिंदे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून मग प्रवेश केला. शरद शिंदे यांच्या समवेत नागरिक आणि महिला भाजप प्रवेश प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.